नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर आज आपण इयत्ता तिसरी गणित या विषयामधील वस्तुरूपात गुणाकार करणार आहोत. कालच्या तासिकेत आपण बघा वस्तुरूपामध्ये गुणाकार करताना त्याची गुणाकार बेरीज रूपात मांडणी केली होती, हे शिकलो होतो. मग हे बेरीज रूपात मांडणी करताना आज आपण त्यामध्ये ब्लॉक्स वापरणार आहोत. तर हे ठोकळ्याच्या मदतीने कसे करणार आहोत बघूया. काल आपण काय केलं होतं, बेरीज रूपामध्ये वस्तू मांडल्या होत्या आणि त्याची बेरीज करून त्याची पट केली होती. मग गुणाकार म्हणजे काय, तर त्याची पट असते. हे किती वेळा मांडले ही पट आपण गुणाकार रूपात लिहितो. तर आज आपण की नाही हे ठोकळ्याच्या मदतीने करूया. माझ्याकडे वेगवेगळ्या रंगाचे ठोकळे आहेत बघा, आणि आपण त्याचा गट करूया. आता हा गट करताना मी निळ्या रंगाचे तीन घेते ब्लॉक्स आणि त्याचा एक गट करूया. चला तर एक, दोन आणि हे तीन. आपण हा पहिला एक गट इथे स्टँडवर लावलाय. पुन्हा आहेत हे तीन ठोकळे हिरव्या रंगाचे घेऊया. याच्यामध्ये पुन्हा एक, दोन आणि हे तीन, आणि हा पुन्हा एक स्टँडवर लावूया. म्हणजे हे तीनचे किती गट झाले, दोन गट झाले. आता आपण हिरवा रंग घेतोय. आता ह्या हिरव्या रंगामध्ये हे तीन आहेत, एक, दोन आणि तीन. याचा एक गट आपण स्टँडवर लावूया. आता आपल्याकडे किती गट झाले, तीन गट. आता आपण पांढरा रंग घेतो आहोत. मग पांढऱ्या रंगामध्ये बघा एक, दोन आणि हे तीन, तीनचा एक गट. आता आपल्याकडे सांगा बघूया किती गट झालेले आहेत, चार गट झालेले आहेत. मग हे चार गट असताना आपण काय करणार आहोत, एका गटात तीन असे आपले झालेले आहेत चार गट. म्हणजे तीन हे चार वेळा घेतलेले आहेत, म्हणजेच तीनचा चार पट केलेली आहे, तीन गुणिले चार. मग आता याची मांडणी कशी आपण वहीमध्ये लिहिणार ते आपण व्हाईट बोर्डच्या मदतीने पाहूया. बघा तर आज आपण काय केलेलं आहे, स्टँडवर हे लावलेले आहेत ब्लॉक चार गटामध्ये. तर आपण याची मांडणी बेरीज रूपात करूया. आपण काल केली होती की नाही त्याच पद्धतीने. मग बघा हे निळ्या रंगाचे तीन अधिक हिरव्या रंगाचे किती आहेत, तीन. त्यानंतर केशरी रंगाचे मिळवूया आपण तीन, आणि नंतर पांढऱ्या रंगाचे एक, दोन, तीन. अशा पद्धतीने हे किती झालेले आहेत गट, चार गट झालेले आहेत, एक, दोन, तीन, चार. मग आपले तीन पण किती वेळा आलेत, एक, दोन, तीन, चार. मग हे तीन किती वेळा आहेत बरं, एक, दोन, तीन, चार वेळा, चार वेळा. मग वेळा म्हणजेच काय, पट असते. मग तीनची किती झाली, तीनची चार पट, बरोबर. आता आपण हे गुणाकार स्वरूपात काय करतो, पट म्हणजे काय करतो, गुणाकार असतो आपला, म्हणून तीन गुणिले चार, बरोबर की नाही? मग तीन गुणिले चार, आता आपण काय करणार आहोत? पाढा म्हणणार आहोत. म्हणून माझ्यासोबत बोला बघूया. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा. म्हणून आपले एकूण वस्तू किती झालेले आहेत? बारा. बरं, आपलं उत्तर बरोबर आहे की नाही आपण मोजून पाहूया बरं इथे. चला तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा. पाड्याच्या स्वरूपात असतात. म्हणजे पाडे हे एक प्रकारची काय आहे? गुणाकार आहेत. म्हणून आपलं उत्तर आलेलं बारा आहे. हे चला तर हे तुम्हाला समजलंय. आपण आणखी काही उदाहरणं पीपीटीच्या साहाय्याने सोडवूया. बघा तर विद्यार्थ्यांनो, आपण आज वस्तुरूपात गुणाकार करणार आहोत. तर याचं काही उदाहरण आपण पाहिलेले आहेत जे ब्लॉकच्या मदतीने आपण सोडवलं होतं. चला तर आणखी काही उदाहरणं बघूया. तर इथे वस्तुरूपात पहिली येतात आपली फुलं येतात. आता एका गटामध्ये आपल्याला किती फुलं दिसत आहेत बरं? दोन फुलं आहेत. दुसऱ्या गटामध्ये पुन्हा दोन फुलं आहेत. तिसऱ्या गटातही दोन फुलं, चौथ्या गटातही दोन फुलं आणि पाचव्या गटातही दोन फुलं. तर आपण हे बेरीज रूपात मांडताना दोन अधिक ई दोन अधिक तिसऱ्या गटातले दोन अधिक चौथ्या गटातले दोन अधिक पाचव्या गटातले दोन, म्हणजे हे दोन किती वेळा झाले बरं? एक दोन तीन चार पाच, म्हणजे आपले किती दोन हे पाच वेळा झालेले आहेत. मग दोनची किती पट झाली बरं? दोनची पाच पट झालेली आहे, बरोबर की नाही? दोनची पाच पट झालेली आहे. मग गुणाकारात मांडताना आपण कसं मांडणार आहोत? तर गुणाकारमध्ये दोन गुणिले पाच पट म्हटल्यानंतर काय करणार आहोत आपण? गुणाकार करणार आहोत. मग आता मला तुम्ही सांगा, आपल्या एकूण वस्तू किती आहे म्हणजे गुणाकार करणार दोन गुणिले पाच, म्हणजे दोनचा पाढा पाच येईपर्यंत बोलायचा. चला तर बोलूया. बे एके बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा. पंचे दहा म्हटल्यानंतर आपल्या एकूण वस्तू आहेत दहा. म्हणजे आपल्याला प्रत्येक वस्तू पुन्हा पुन्हा मोजण्यापेक्षा आपण गुणाकार रूपामध्ये आपल्याला लगेच उत्तर मिळतं दहा. आणि आपली फुलंही बघा मोजा, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे आपलं उत्तर अगदी बरोबर आलेलं आहे. दोनची पाच पट आणि दोन हे पाच वेळा फुलं घेतल्यामुळे उत्तर येते एकूण वस्तू दहा. चला तर आणखी एक पुढचं उदाहरण बघूया. आता ह्या आहेत टोप्या. टोप्यांचे किती गट दिसतात बरं तुम्हाला? बरोबर दोन गट दिसतात. पण एका गटात किती आहे मोजूया बरं आपण. एक दोन तीन चार पाच, बरोबर, एका गटामध्ये पाच म्हणून पाच अधिक दुसऱ्या गटात एक दोन तीन चार पाच म्हणजे पुन्हा पाच. मग आता हा पाच किती वेळा झालेले आहे? पाच हे दोन वेळा झाले. किती वेळा झाले? दोन वेळा. मग ही पाचची किती पट झाली? पाचची दोन पट.
म्हणजेच पट म्हणजे गुणाकार, पाच गुणिले दोन. आता पाचचा पाढा दोन येईपर्यंत बोलायचं आपल्याला, तर आपलं उत्तर एकूण वस्तू मिळेल. चला तर म्हणूया पाचचा पाढा, पाच एके पाच, पाच दुने दहा. मग आपलं उत्तर किती येतंय? एकूण उत्तर दहा. बरोबर. आता आपल्याला उत्तर पटकन मिळते, आपल्याला पुन्हा पुन्हा बेरीज करावी लागत नाही. त्याची जर आपण पट काढली तर आपलं उत्तर येतंय दहा. चला तर आणखी एक पुढचं गणित पाहूया. आता ह्यामध्ये किती गट दिसत आहेत आपल्याला? एक, दोन, तीन गट दिसत आहेत. एका गटात किती आहेत बरं? मोजूया बरं. चला तुम्ही पण माझ्यासोबत मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. बरोबर की नाही? नऊ. पुन्हा आता दुसऱ्या गटात किती आहेत मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे या पहिल्या गटात पण दहा आहेत. बघूया परत एकदा मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बरोबर. म्हणजे पहिल्या गटात आहे दहा अधिक दुसऱ्या गटातही आहे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुढे बघा तिसऱ्या गटामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे हे तिसऱ्या गटातही आपल्याला मिळाले दहा. मग हे किती गट झालेले आहेत? दहा, तीन गट. म्हणजे किती वेळा दहा आले? तीन वेळा. म्हणून दहा हे तीन वेळा. मग दहाची किती पट झालेली आहे? दहाची दहाची तीन पट. म्हणून आपण गुणाकार रूपात पट मांडताना काय करतो? दहा गुणिले तीन. तर दहाचा पाढा तीन येईपर्यंत म्हणायचा आहे. दहा एके दहा, दहा दुणे वीस आणि दहा त्रिक तीस. म्हणून आपल्या एकूण वस्तू आलेल्या आहेत तीस. अशा पद्धतीने आपलं हे एकूण ह्या टिकल्या किती होत्या? दहा. दहाचे तीन गट म्हणून दहा, दहाची तीन पट, दहा गुणिले तीन बरोबर तीस. चला तर आणखी एक पुढे उदाहरण बघूया आपण. आता हे आहेत पेरू. तर तुम्ही मला सांगा बघूया किती गट दिसतायत? सहा दिसतायत, अगदी बरोबर. मग आता एका गटात किती आहेत मोजूया बरं. एक, दोन, तीन, चार. दुसऱ्या गटामध्ये परत बघा एक, दोन, तीन, चार. मी लगेच बेरीज स्वरूपात मांडून घेते बरं. पुन्हा तिसऱ्या गटात एक, दोन, तीन, चार आणि पुन्हा चौथा गट एक, दोन, तीन, चार अधिक पुन्हा पाचवा गट एक, दोन, तीन, चार आणि सहावा गट एक, दोन, तीन, चार. हे चार किती वेळा झालेले आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. चार हे सहा वेळा घेतलेले आहेत आपण, म्हणजेच चारची सहा पट आहे.
मग गुणाकारात मांडताना काय करणार आहोत आपण? चार गुणिले सहा, म्हणून आपण चारचा पाढा सहा येईपर्यंत म्हणायचं आहे. चला तर बोलूया. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सक चोवीस, म्हणजे चार सहा चोवीस आपलं उत्तर आलेलं आहे. तर बघा आपण कसं केलेलं आहे, प्रत्येक गटातले मोजले आपण, त्याची बेरीज रूपात मांडणी केली. ते किती वेळा आहेत? सहा वेळा आहेत. मग त्याची पट सहा पट, म्हणजे गुणाकार रूपात चार गुणिले सहा, आपल्या एकूण वस्तू आल्या चोवीस. तर आपण हे आपण विद्यार्थ्यांना गणित विचारूया. तर तुम्हाला काय दिसतात बरं वस्तू याच्यामध्ये मला सांगा. बरोबर, माचीसच्या काड्या दिसत आहेत. त्याचे किती गट आहेत बरं याच्यामध्ये? वस्तुरूपामध्ये एका माचीसच्या बंडलमध्ये किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. तर बघा दुसऱ्या आपण मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. म्हणजे हे प्रत्येकी याच्यामध्ये दहाचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर पुन्हा पुढच्या याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. अशा पद्धतीने अजून एक गट राहिलेला मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर प्रत्येकी गटात दहा आहे. मग दहा किती वेळा घ्यायचे आपल्याला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा वेळा घ्यायचे आहेत. दहा अधिक दहा. चला तर प्रत्येक पहिल्या गटातले दहा अधिक दुसऱ्या गटातले दहा, तिसऱ्या गटामध्ये दहा, चौथ्या गटातील दहा, पाचव्या गटातील अधिक पाचव्या गटातील अधिक दहा आणि सहाव्या गटातील अधिक तर सहाव्या गटातील अधिक दहा. म्हणजे हे आपल्याकडे माचीचे बंडल जे आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकी दहा काड्या आहेत आणि हे आपल्याकडे सहा बंडल आहेत. तर दहा हे किती वेळा झालेले आहे? दहा हे सहा वेळा. म्हणजे दहाची किती पट आहे? सहा पट. पट म्हटल्यानंतर आपण काय करणार आहोत? गुणाकार रूपामध्ये दहा गुणिले सहा. मग दहाचा पडा सहा येईपर्यंत म्हणायचा आहे. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचशे पन्नास आणि दहा सहा साठ. म्हणजे एकूण आपले काड्या झालेले आहेत साठ. अशा पद्धतीने आपले हे उत्तर आपण गुणाकाराच्या रूपात पटकन काढू शकतो. चला तर पुढे आणखी एक उदाहरण पाहूया.
तर हे गुणाकार रूपामध्ये आपल्याला पाढा मांडायचा आहे. तर आपण बे ते पाच तुम्हाला दुसरीला झालेले आहेत, तर आपण सहाचा पाढा वस्तुरूपात करणार आहोत. एका पट्टीवर सहा टिकल्या लावलेल्या आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. त्यानंतर दुसऱ्या पट्टीवर पण पुन्हा दोन वेळा घेतलेले आपण सहा सहाचे. मग असा आपण हा सहा एक वेळा घेतला म्हणजे सहा गुणिले एक बरोबर सहा. मग आपण पाढा म्हणताना काय म्हणतो, सहा एक सहा. आता आपण सहाच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत, एका पट्टीवर सहा टिकल्या, दुसऱ्या पट्टीवर सहा टिकल्या. मग हे सहा किती वेळा झाले, दोन वेळा झाले. म्हणजेच सहा गुणिले दोन बरोबर बारा. म्हणजे याचा आपण पाढ्यामध्ये म्हणताना काय म्हणतो, सहा दुने बारा. चला तर पुढचं घेऊया. सहाच्या किती पट्ट्या दिसतात तुम्हाला, तीन. म्हणजे यामध्ये एक दोन तीन. मग आपण सहा किती वेळा आले, तीन वेळा आले. म्हणजेच गुणाकार रूपामध्ये सहा गुणिले तीन बरोबर अठरा येतात, साहित्रिक अठरा. आपण पाढ्याच्या रूपामध्ये म्हणताना म्हणतो साहित्रिक अठरा. पुढे बघा, सहा आपण किती वेळा घेतले, एक दोन तीन चार. म्हणून आपण काय म्हणतो, सहा हे चार वेळा आलेले आहेत. सहा चार वेळा म्हणजे सहाची चार पट, म्हणजेच गुणाकार रूपामध्ये सहा गुणिले चार बरोबर चोवीस. पाढ्यात म्हणताना आपण काय म्हणतो, सहा चोक चोवीस. पुढे बघा, सहाच्या आता किती दिसत आहेत, पाच वेळा दिसत आहेत. एक दोन तीन चार पाच. सहा हे किती वेळा, पाच वेळा. पाच वेळा म्हणजे सहाची पाच पट. पट म्हटल्यानंतर सहा गुणिले पाच बरोबर तीस, म्हणजेच पाढ्यात म्हणतो सहा पाच हे तीस. मग आपण पाढा बोलताना कसा बोलतो बघा, सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस आणि सहा पाचे तीस. चला पुढे आपण पुढचा सहाचा पाढा पाहायचा आहे. तर आपण पुन्हा आपण वस्तुरूपामध्ये सहा सहाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आपण. आणि पुन्हा आता सहा किती वेळा घेतलेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा. मग सहा हे किती वेळा घेतले, सहा वेळा घेतले. म्हणजेच सहाची सहा पट गुणाकार रूपामध्ये लिहितो सहा गुणिले सहा बरोबर छत्तीस, म्हणजे सहा सहा हे छत्तीस. आपण पाढ्यामध्ये म्हणताना म्हणतो सहा सहा हे छत्तीस. आता तुम्ही माझ्यासोबत मोजायचे बरं, सहाचा किती वेळा आलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात. मग सहा किती वेळा झाले, सात वेळा झाले. म्हणजे सहाची किती पट, सात पट. गुणाकार रूपात मांडताना काय करतो आपण, सहा गुणिले सात बरोबर बेचाळीस, म्हणजेच सहा साते बेचाळीस. आता किती बघा, सहाचे किती पट्ट्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. म्हणजे सहा हे किती वेळा झाले, आठ वेळा झाले. सहाची आठ पट करणार आहोत, म्हणजे सहा गुणिले आठ बरोबर अठ्ठेचाळीस. पाढ्यात म्हणताना आपण काय म्हणतो, सहा आठे अठ्ठेचाळीस.
आता आठच्या नंतर आपण किती वेळा घेतले आहेत? नऊ वेळा घेतलेले आहेत. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे सहा हे किती वेळा झाले? नऊ वेळा. म्हणजे सहाची नऊ पट म्हणजे सहा गुणिले नऊ बरोबर चोपन्न, म्हणजे सहा नवे चोपन्न असं आपण पाड्यात म्हणतो. सहा नवे चोपन्न एवढ्या ह्या पट्ट्या आहेत. बघा आता शेवटचं आहे आपलं सहाचं दहा वेळा. मग सहा किती वेळा आले तिथे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे सहा हे किती वेळा झाले? दहा वेळा. म्हणजे सहा गुणिले दहा बरोबर साठ. सहाची दहा पट साठ झाले. आणि आपण पाढे म्हणताना म्हणतो सहा दहा हे साठ. अशा पद्धतीने आपण हा पाढा वस्तुरूपात तयार केलेला आहे. अशा पद्धतीने आपण पुढील पाढे सुद्धा तयार करतो, सातचा, आठचा आणि नऊचा. तर तुम्हाला हे पाढे पाठच आहेत. तर आपण आज गुणाकार शिकलो होतो वस्तुरूपामध्ये, त्या मदतीने आणि आपण ब्लॉकच्या साहाय्याने सुद्धा गुणाकार ही संकल्पना समजून घेतलेली आहे. तर तुम्हाला बे ते दहा पाढे आपल्याला पाठ करायचे आहेत. तर गृहपाठामध्ये तुम्ही गुणाकार रूपामध्ये बे ते दहा असे पाढे पाठ करायचे आणि लिहायचे आहेत. आणि आपण पुढच्या पाठामध्ये गुणाकार करण्यासाठी पाहणार आहोत. चला तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.